नमस्कार, डॉक्टर शहाणे बोलतोय. गेल्या 20-25 वर्षापासून जे प्रशांत दादाचं काम पुणे शहरामध्ये आहे, त्यांचं नेटवर्क चांगलं आहे आणि ग्राउंडवरती काम करणारा कार्यकर्ता, असा कार्यकर्ता आमदार म्हणून हडपसर विधानसभेला लाभलेलं हा एक आमचा भाग्याचा विषय आहे. यामुळं प्रशांत दादा जगताप हे ग्रासरूटवरती काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याला या परिस्थितीत पूर्ण समाजाचा, ज्या की वंचित बहुजन समाजाचा, या ठिकाणी बेरोजगारांचा, या ठिकाणी शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा पाठिंबा प्रशांत जगताप यांना मिळत आहे, चांगल्या पद्धतीने मिळत आहे. मला सर्व जनतेला आव्हान करायचं आहे, प्रशांत दादा जगताप यासारखा आमदार आपल्या विधानसभेला लागला पाहिजे, जो की निगेटिव्ह कुठल्याच बाबतीत नाही, जोही कुठला प्रश्न असेल त्या प्रश्नावरती तात्काळ त्या ठिकाणी उपस्थित राहणारा आमदार आपणाला हवा आहे. या कोरोना काळामध्ये त्यांनी बरंच काम केलेलं आहे आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर कोरोना काळामध्ये फिरलेला आहे. तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून 2 नंबरचं बटन आहे, या तुतारीला सगळ्यांनी मतदान करावं असं मी आवाहन करतो.